भाऊ, तुम्ही काल उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि आज अ, मेळाव्यामध्ये खासदार प्रतापराव जाधव यांना निवडून देण्याचे आवाहन केले. संजय गायकवाड यांच्या मनात काय चाललंय असा प्रश्न निर्माण होतोय.
हा मेळावा मी स्वतः पाच दिवसापूर्वी लावला, हे मी भाषणातही सांगितलेलं आहे. आणि कालचा उमेदवारी भर अर्ज भरायचा माझा एक वेगळी उद्दिष्ट होतं, ते उद्दिष्ट माझं सफल झालेलं आहे. जो माझी स्ट्रॅटेजी होती त्याच्यामध्ये मला माझा त्याला काय म्हणतो गेम प्लॅन सक्सेस झालेला आहे. त्याच्यामुळे आणि तो काय मी उमेदवारी जी टाकलेली होती, मी काय अर्ज पण पक्षाकडे केलेला नव्हता, मी काय लढणार पण नव्हतो, पण जे मला साध्य करायचं होतं ते मी केलं.
मतलब
म्हणजे तुम्ही भाजपवर अ, दबाव तंत्राचा वापर केला असं म्हणायचं तुम्हाला?
ते मी काय माझ्या मनातलं काही कोणाला सांगणार नाही.
सर, ऐसा लग रहा है कि शिंदे साहब ने जल्दी प्रतापराव का नाम लेना इसलिए आपने ऐसा किया,
ऐसा कुछ भी नहीं है, ये मेरा प्लान था जो मुझे मालूम था, सक्सेस हो गया.
ये सक्सेस हो गया.
वेगवेगळे स्टेटमेंट येत आहे. आजच्या आपल्या मेळाव्यामध्येही त्यांचं नाव किंवा त्यांच्या पक्षाचं नाव उल्लेख नाही. युती तुटली की काय?
असं युती वगैरे तुटलेले नाही आहे. त्यांचा वैयक्तिक केवळ अमरावती लोकसभा मतदारसंघापुरता त्यांचा विषय आहे. उर्वरित ठिकाणी Maharashtra भर त्यांचे सगळे लोक आमच्यासोबत आहेत.
भाऊ, आपण आपला आपला उमेदवारी अर्ज कधी मागे घेणार?
अजून काही ठरवलं नाही, आठ तारखेला वेळ आहे.
आपल्या शिवसेना पक्षाचे मुख्य नेते माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, आपल्या महायुतीचे नेते सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार आणि सर्व घटक पक्षाच्या नेत्यांनी काल माझी उमेदवारी जाहीर केली. त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद देतो. बांधवांनो, गेली पंधरा वर्ष या बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार म्हणून काम करत असताना पहिली पाच वर्ष मी विरोधी पक्षामधला खासदार होतो. त्या काळामध्ये कुठला निधी आम्हाला मिळत नव्हता, कामं होत नव्हती. पहिली पाच वर्षे तशीच गेली, पण दोन हजार चौदाला आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, सहकार्यानं केंद्रामध्ये आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पक्ष एन डी एचं सरकार त्या ठिकाणी आलं आणि खऱ्या अर्थानं दोन हजार चौदा पासून आपल्या या बुलढाणा जिल्ह्यामध्ये मोठमोठी विकासाची कामं या ठिकाणी पूर्ण झालेली आहेत. जरा तुम्ही दोन हजार चौदाच्या अगोदरचा बुलढाणा जिल्हा आणि आज दोन हजार चोवीस मधला बुलढाणा जिल्हा याचं जर तुम्ही अवलोकन केलं तर निश्चित तुम्हाला त्या ठिकाणी लक्षामध्ये येईल की आज आपल्या बुलढाणा जिल्ह्यातले सगळे मुख्य रस्ते कॉन्क्रिटीकरणाचे तयार झालेले आहेत. जे की राज्यमार्ग होते, मुख्य मार्ग होते, त्यांना नॅशनल हायवेमध्ये आम्ही घेतलं आणि त्यासाठी शंभर टक्के केंद्र सरकारचा निधी घेऊन ही सगळी कॉन्क्रीटची मोठमोठी रस्ते आपल्या जिल्ह्यामध्ये तयार झाले. समृद्धी महामार्ग असेल, आपल्या जिल्ह्यातून पूर्वी एकच नॅशनल हायवे होता, मलकापूर नांदुरा खामगाव अकोला जाणारा हायवे नंबर सहा, त्याची अवस्था अतिशय वाईट होती. आज तो सुद्धा रखडलेला रस्ता चारपदरी म्हणून पूर्ण झालेला आहे. म्हणजे आज जिल्ह्यातले सगळे महत्त्वाचे रस्ते जवळपास चकाचक त्या ठिकाणी झाले.
हो, आपण काल असं म्हटलं होतं की संजूभाऊ गायकवाड जे आहे ते आपला नामांकन अर्ज मागे घेणार आहेत, परंतु संजूभाऊ म्हणतात की त्या विषयावर कुठेही आमची खासदार साहेबांसोबत चर्चा झालेली नाही आणि मी उमेदवारी लढण्यावर ठाम आहे. त्याच्यामुळे आता मतदार जे आहे ते संभ्रमात पडलेले आहेत.
हे बघा, तुम्हाला मी कालही सांगितलं की आमचे नेते एकनाथराव शिंदे साहेब आणि महायुतीचे सगळे नेते सक्षम आहेत. या ठिकाणी कालही आमचे संजीव झाले, आजही तुम्ही भाषण ऐकलं असेल, मला वाटते त्याच्यातून तुम्हाला बरंचसं काही बोध मिळाला असेल त्याच्यात की काय आहे काय नाही.
आज या ठिकाणी आकाश फुंडकर आमदार आणि खासदार श्वेताताई महाले या अनुपस्थित दिसतात.
हे बघा, हे मतदारसंघ विधानसभा मतदारसंघ वाईज आहेत. खामगावच्या मेळाव्याला आकाशदादा फुंडकर होते, आता चिखलीच्या मेळाव्याचं शेतातही नियोजन करतायत, या मेळाव्याचं नियोजन संजयजी गायकवाड केलं. हे सर्व आमदार आपापल्या मतदारसंघामधलं मेहकरला रायमुलकरनी त्या ठिकाणी घेतलं आणि म्हणून त्यांना इकडं असं काही सगळे जर आम्ही इकडं फिरायला लागलो तर नियोजन होणार नाही. म्हणून
महायुतीकडून नवनीत राणा यांना भाजपने उमेदवारी दिली, मात्र त्यानंतर आता बच्चू कडूंची मोठी नाराजी दिसते. बच्चू कडूंना नवनीत राणांच्या विरोधात आता आपला उमेदवार जो आहे तो दिलेला आहे. त्यामुळे आता महायुतीतून एक एक पक्ष बाहेर पडतो, याचा काही परिणाम होतो?
काय आता मी इकडं उमेदवार असल्यामुळं बाहेरच्या घडामोडीवर काही माझं जास्त लक्ष नाही, पण महायुतीचे नेते सगळं बसून त्या ठिकाणी काय असेल तर त्या ठिकाणी सगळं सेटल करायचा प्रयत्न करतील.